चला नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. या आपला प्रश्नपत्रिका घेण्याचा उद्देश असा आहे की पूर्ण संपूर्ण नफा तोटा परीक्षेला जाता जाता रटलो, पुरा रटलो, इसे रटलो. एक तुम्हाला तीन प्रश्न हमखास या स्वरूपातून असणार म्हणजे असणार. परीक्षेला तुम्ही जाणार आहे तर खरोखर त्या अनुषंगानं विचारलेले प्रश्न आणि नेहमी बार बार रिपीट असणारे प्रश्न आहे. चला तर मित्र हो, वेळ न वाया घालता आपण डायरेक्ट आपल्या विषयाला सुरुवात करूया. फक्त समजून घ्यायचं, सोडवायचं कसं आणि मांडायची स्टेप कशी, प्रश्न दिसला कसा आणि त्याला सोडवायचं कसं, ती स्टेप सांगतो. चला आता आपल्याला सूत्र ध्यानात ठेवण्यासाठी जास्त वेळ नाही, म्हणून लक्ष द्या आणि लगेच प्रश्नाला सुरुवात. बघा, एका छप यंत्रणाची किंमत 4,50,000 रुपये आहे. केंद्रीय कराचा दर 4% असल्यास एकूण विक्री म्हणजे विक्री करांची किंमत किती? आता एकूण विक्री करांची किंमत तुम्हाला सरळ सरळ सांगतो दाद्या, टेन्शन घ्यायचं नाही, लगेच सोडवायचं कसं बघा. ओके बघा, लगेच इथं मांडून घ्यायचं 45 म्हणजे 4.5 लाख, 4.5 लाखचे 4% काढायचे, छेदाला 100, 1 2 1 2, पहा 4 4 पंचे 20 0 हातचे 2, 4 चूक 16 2 18 आणि हे 2 0 जसेच्या तसं. पर्याय तुमचा 18,000 आहे का बघा, आहे, सोडून पहा, समजून नाही 4%. चला समोरचा प्रश्न, महेशने एक रेडिओ त्याच्या विक्री किमतीच्या 9/10 ने विकत घेतला व त्याच्या विक्री किमतीच्या 8% जास्तने विकला तर त्याचा नफा किती? पहा सोडवताना पहा घ्यायची काळजी कशी, पहा जी किंमत माहिती नाही आपण ती मांडली किती 100 आणि या 100चं 9 छेद तुम्ही 10 काढून घ्यायचा, म्हणजे आलेली किंमत किती असणार आहे तुमची 90. मग त्याच किमतीवर 8% वाढ झाली म्हणजेच किती झाली ती 108. आता ही झाली खरेदी किंमत आणि या दोन्हीतला फरक म्हणजे किती असणार आहे, तो असणार आहे 18चा. आणि जी खरेदी किंमत आहे ती छेदाला घेतली आणि तुम्हाला काय सांगितलं आहे नफा, म्हणून गुणाकाराला 100 ठेवायचं, 0 कटलं 0 कटलं, 9 1 9, 9 2 18 बराबर किती 20. पर्याय 20% होतं का बघा. चला पर्याय 20% आहे. चला, एका विक्रेता एक वस्तू 20% तोट्याने विकतो. किती टक्के? 20% तोट्याने विकतो. जर त्याने त्या वस्तूची किंमत 100 रुपयाने वाढवली असती तर त्यास 5% नफा झाला असता, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? आता इथं आपल्याला काय सांगितलेलं आहे खरेदी किंमत, म्हणून 20% तोट्याने नफा, म्हणून आता काय करायचं आपण 100च्या तुलनेत चालायचं. असा प्रश्न दिसला दादा, 100च्या तुलनेत चालायचं, त्यापेक्षा कमी त्यापेक्षा जास्त सोबत गुणाकाराला नेहमी 100 ठेवायचा. म्हणजे आता वाढलेली किंमत किती आहे? 100, आणि नेहमी त्या सोबत 100 ठेवायचा छेदाला. आता तुलनेत चला, म्हणजे हे असणार आहे 80, तोटा म्हणल्याच्या नंतर तुलनेत चला, आणि 5% नफा म्हणजे 105 चा फरक कितीचा असणार आहे पहा, 20 5 25 चा फरक, कितीचा फरक, आणि जो फरक आहे तो 25 इथं टाकून घ्यायचा आणि 25 एक 25, 25 चूक 100 बराबर 400 उत्तर तुमचं असणार आहे. पहा बी पर्याय क्रमांक 400 सोडून पहा, नंतर समजून घ्या. चला समोरचा प्रश्न, 400 लिंबूची खरेदी किंमत 320 लिंबूच्या विक्री किमती एवढी असेल तर शेकडा नफा किती? च्या तुलनेत चालायचं, च्या तुलनेत म्हणजे 400 लिहून घ्यायचे, त्याचबरोबर 320 लिहून घ्यायचे. च्या तुलनेत जर आपण गेलो तर 80 काय झाला? तोटा झाला. कोणत्या किमतीवर? पासवर्ड नंबर 2 नेहमी लक्षात ठेवायचा. 320 गुणिला किती असणार आहे? 100, 0 0 कटले, 8 1 8, 8 चुक 32. जर 100च्या छेदाला 4 असले तर नेहमी सांगतो त्याचा उत्तर 25 असतो, ध्यानात घ्या. म्हणून याचा सी पर्याय काय असणार आहे? उत्तर असणार आहे. चला समोरचा प्रश्न, तेलाच्या पहा, तेलाच्या 10 लिटर डब्याची किंमत किती? 1000 रुपये, 1000 रुपये आहे. त्यावर 25% तेल फुकट मिळाल्यास तेलाची किंमत प्रति लिटर किती होईल असा तुम्हाला प्रश्न केला. मग सोडवताना काय करायचं, या 10 लिटर सोबत 25% फुकट आहे म्हणजे किती फुकट आहे ते पहा, किती लिटर, म्हणून लक्षात घ्या 10 गुणिला 25% फुकट म्हणजे 125, 100च्या तुलनेत छेदाला 100, 1 1 1 0 उडला, दशांश ठेवून दिला, 12.5 लिटर काय होईल? तेल फुकट भेटल. म्हणून एकूण किंमत किती? 1000. 1000 आला 12.5 न भागून घ्यायचं, दशांश सारखं करण्यासाठी 0 वाढवले, 25 5 125, 25 चूक 100, 5 1 5, 5 8 40, यानी की 80 रुपये प्रति लिटर. पर्याय पहा 80 रुपये प्रति लिटर आहे की नाही आहे. हा चला समोरचा प्रश्न दादा पहा, एका वस्तूची 60% खरेदी किंमत ही त्या वस्तूच्या विक्री किमतीच्या 50% आहे, तर मिळणारा शेकडा नफा किंवा तोटा किती असा प्रश्न तुम्हाला केला. ए दादा सोडवताना काय करायचं, ही खरेदी किंमत खरेदी किमती सोबत नेहमी 100 ठेवून द्यायचं, अरे त्याच बरोबर 50% छेदाला टाकून घ्यायचं, मार्क जाणारच नाही. पहा 0 0 कटलं, 5 1 5, 5 दोन्ही 10, चला 6 दोन्ही 12. आता मला सांगा 100च्या तुलनेत 20 न काय आहे? शिल्लक आहे. अरे याच्यातून 100 काढून घ्यायचे, 20% त्या व्यक्तीला काय होणार आहे? नफा होणार आहे, कारण 100च्या तुलनेत काय आहे? शिल्लक आहे. समजून घ्या. चला समोरचा प्रश्न दादा, एका व्यक्तीला एक वस्तू विकल्यास त्याला 1500 रुपये नफा झाला असता वस्तूची खरेदी किंमत 5000 रुपये, तर त्या व्यक्तीला शेकडा किती नफा झाला असेल? बघा, हे 1500 वरून टाकून द्या आणि जी किंमत आहे छेदाला टाकून घ्या. अरे गुणाकाराला 100 ठेवून द्यायचं नेहमी, लक्षात ठेवा. 1 2 3 1 2 3 5 1 5 5 3 15, अरे बराबर किती? 30% तुमचं पर्याय मध्ये उत्तर आहे बघा. चला समोरचा प्रश्न. प्रदीपने एक जुनी कार किती रुपयाला? 60,000 रुपयांनी घेतली. एक वर्षानंतर त्याने 45,000 रुपयांना विकली, तर शेकडा तोटा किती? घेतल्याच्या नंतर 60,000 रुपयाला घेतली आणि विकली किती? 45,000ला. याचा अर्थ 15,000 त्याला काय झाला? तोटा झाला ह्या खरेदी किमतीवर. 15,000 वरी ठेवून द्यायचे दादा, परीक्षेला जाता जाता नक्की होईल तुझा फायदा. पहा 60,000 छेदाला टाकून घे, अरे गुणाकाराला 100 नेहमी ठेव. पहा 1 2 3 4 1 2 3 4 6 1 6 6 2 12, उरले 3, 6 5 30. पहा याच्यात आहे का 25 आहे, 25% काय होईल त्याला शेकडा तोटा होईल दादा. समोरचा प्रश्न, जर कोणाला पीडीएफ जर लागत असेल दादा ही तर पीडीएफ भेटून जाईल, मी शेवटी तुम्हाला नंबर देईल, कारण आता आपला हा धावपळीचा वेळ आहे, त्याच्यात तुमचा नक्की फायदा होईल, म्हणून लक्ष द्या. पहा मी नंबर नक्की देईन तुम्हाला. जर एखाद्या वस्तूची खरेदी किंमत व विक्री किंमत अनुक्रमे 20 व 25 रुपये असेल तर शेकडा नफा शोधायचा. ए दादा खरेदी किंमत 20 आणि विक्री किंमत 25. चला खरेदी 20 विक्री 25 च्या तुलनेत 5 नफा झाला. खरेदी उचला छेदाला टाका, अरे गुणाकाराला 100 ली 0 0 कटलं, बेक बे बे पंच 10, अरे पाचा पाचा 25% त्याला नफा होईल. आहे का पर्याय मध्ये 25? समजून चालेल. चला समोरचा प्रश्न, 1650 रुपये खरेदी किंमत असलेली वस्तू विकल्यास 210 रुपये नफा मिळतो, तर त्या वस्तूची विक्री किंमत, आता हा नफा आहे आणि ही घेतलेली आहे म्हणजे 1650, त्याच्यामध्ये 210 ऍड करून घे, बेरीज करून घे, 0 6 8, पर्याय 1860 आहे का बघ. पहा 1860 हा तुमचा का असणार आहे दादा? उत्तर असणार आहे. समोरचा प्रश्न, जास्त फास्ट नाही होऊन राहिला का? व्यवस्थित आहे, व्यवस्थित तुम्हाला का वेळ कमी आहे, कमी वेळेत जास्त शिकायचं म्हणून. पहा एका वस्तूला 6% व 4% लाभाने विकल्यास अरे विक्री किमतीतील 3 रुपयांचे अंतर पडते, तर त्या वस्तूची खरेदी किंमत अरे त्यापेक्षा कमी, अरे त्यापेक्षा जास्त असेल तर गुणाकाराला 100 टाक आणि दोन्ही टक्क्यातील फरक असणार आहे 2, बे एक बे, बे पंच 10, पाच त्रिक 15, हा 0 टाक. पहा पाच त्रिक 15 आणि हे 0 जशाच्या तसं टाकून दे आणि 150 उत्तर पहा आहे का पर्याय आहे, म्हणून लक्षात घ्या. समोरचा प्रश्न, एका पुस्तकाची गुंतवणूक रक्कम ही 150 रुपये आहे. अरे 20% नफा मिळवण्यासाठी त्याला ते पुस्तक किती किमतीला विकायला हवा? अरे सरळ सरळ त्याने सांगितलं 20% ह्या किमतीवर घ्यायचा म्हणजे 150 लिहून घ्यायचा. अरे त्यासोबत 120 लिहून घे, छेदाला 100, कारण 20% नफा 1 2 1 2, अरे 12 15 गुणाकाराला 180 रुपये तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. समजून घ्यायचं. चला समोर जायचं. पहा, एक विक्रेता 14 रुपयात 5 लिंबू विकतो, या व्यवहारात त्याला 40% लाभ मिळतो, तर त्याने एक डझन लिंबू किती रुपयांना खरेदी केले होते? अरे खरेदी किंमत म्हणली तर कोणताही मी सांगतो तुम्हाला, खरेदी किंमत म्हणली तर वरी 100 गुणाकाराला नेहमी ठेवायचं, त्यापेक्षा कमी त्यापेक्षा जास्त जर तुलना असेल तर वरी 100 ठेव, खरेदी किंमत म्हणलं तर वरी 100 ठेव, ताण घ्यायचा नाही. मग लक्ष करायचं काय, पहिले डझनला किमतीत रूपांतर करून घेऊ. अरे 14 रुपयात 5 लिंबू तर 12 रुपयात किती रुपये तयार होते बघा. 14 गुणिला 12 छेदाला 5, 5 1 5, 5 2 10, भाग जात नाही, दशांश ठेवला, 0 5 चुक 20. अरे 14 गुणिला 2.5, सॉरी 14 गुणिला 2.4 गुणिला 100 अंशात ठेव. अरे तुम्हाला 40% लाभ मिळतो, तर मग 140 छेदाला लिहो, दशांश सारखं करून घेतलं, 0 वाढून घेतलं, 2 0 2 0 कटले दादा, 14 14 कटले, उरले काय? अरे 24 उरले, 24 हा त्याची खरेदी किंमत असणार आहे. आहे की नाही? आहे सोपं. माहिती सांगा, खरं सांगा, कमेंट्स करून नक्की सांगायचं की दादा नंबर 1 काम केलं. आम्हाला 5 प्रश्न शेकडेवारीवर किंवा नफ्या तोट्यावर असते म्हणजे असतेच. पहा बाबूरे, विशालने एक सायकल 5000 रुपयाला विकत घेऊन 7500 रुपयाला विकली, तर त्याला किती नफा? सरळ सरळ त्याने काय केलं, 5000 रुपये गुंतवले, अरे 7500 रुपयाला विकले, याचा अर्थ त्याला 2500 रुपये नफा झाला. किती? 2500 रुपये नफा झाला. आहे का पर्याय 2500 आहे. म्हणून चला समोरचा प्रश्न बाबू, तरुणने एक टीव्ही छापील किमतीला 20% सूटवर विकत घेतला. जर त्याने तोच टीव्ही 25% सूटवर विकत घेतला असता तर त्याचे 500 रुपये वाचले असते. च्यापेक्षा कमी, च्यापेक्षा जास्त ध्यानात घे. तर त्याने किती रुपयात तो टीव्ही विकत घेतला? अरे बाबा, विकत म्हणजे काय? खरेदी किंमत. त्यापेक्षा जास्त 500 गुणिला 100 छेदाला 20% सूट, 25% सूट म्हणजे इथं 80, 100च्या तुलनेत सूट म्हणजे तर कमी आणि 25% सूट कमी म्हणजे किती रे? 75. च्या तुलनेत किती रे? 5. फरक पहा कितीचा? 5 टक्क्याचा. 5 5 कटले. आता येणारा उत्तर हा 10,000 नाही, कारण 20% सूटवर विकत घेतला. 20% सूटवर याचा अर्थ 80 वर. अरे 2 0 उचल, 2 0 काट, 80 जसेच्या तसे लिही, 2 0 इकून टाक. तुमचा उत्तर हा त्याने खरेदी केलेला टीव्ही, विकत घेतलेला टीव्ही हा 8,000. किती हजार रुपयाचा? 8,000 आहे. तुम्हाला वाटत असेल 10,000 याचा उत्तर असेल, पण याचा उत्तर आहे 8,000. समजून राहिलं? चला समोरचा प्रश्न. जर एका वस्तूची खरेदी किंमत त्या वस्तूच्या विक्री किमतीच्या त्यापेक्षा जास्त किमतीच्या, जे दिसतं तेच, जे दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. मागं सांगितलेलं होतं मी. याच्यामध्ये 20% च्यापेक्षा कमी च्या तुलनेत जे दिसतं, मग जे दिसतं म्हणून तसं तसं नसतं. बघ बाबा, मग हायगाई करू नको, मार्क जाऊ देऊ नको, स्वप्न साकार कर. छेदाला 80 घे, जे दिसतं ते छेदाला टाक, ध्यानात घे. मी व्हिडिओ बनवले म्हणून त्याच्यावर सांगतो. 0 0 कटला, बे का बे, बेचुक 8, ज्याच्या खालून 100च्या खाली 4, त्याचा उत्तर 25. पाठ ठेवायचा, बाकी काहीच नाही. आहे का 25? अ गुरुदेव 25 आहे. चला समोरचा प्रश्न. जर एका व्यक्तीने आपली घड्याळ 720 रुपयामध्ये विकल्याने त्यास 25% तोटा होतो, त्याला 25% नफा प्राप्त करण्यासाठी त्या घड्याळीला किती रुपयाला विकायला हवी? ए बाबा, डायरेक्ट प्रमाणात सांगतो, चल लक्ष दे माझ्याकडे. सात दोनच म्हणजे 720 यानी की तोटा झाला म्हणजे किती रे? 25 म्हणजे 75. नफा घ्यायचा 125, टक्क्या खाली टक्के ठेव, तुला डायरेक्ट किंमत भेटून जाईल लगेच तीच. 720 गुणिला 125 छेदाला 75. पहा 25 त्रिक 75, 25 पाच 125. अरे 3 1 3, 3 2 6, उरला 1, 3 चुक 12, हे शून्य जसेच्या तसे, 5 चुक, पहा लक्ष द्या, 5 चौक 20 हातच्याले 2, 5 2 10 2 12 आणि हा 0. भाऊ 1200 पर्याय पर्याय पाय आहे का? सी पर्याय 1200 आहे. समजून राहिलं का? पा चला समोरचा प्रश्न घे दादा, हाई काही करायची नाही. अरे किरणने एक वस्तू 8160 रुपयाला विकली व तिला 15%, पहा इथं अक्षर नाही असं आहे, 15% तोटा झाला. जर तिला 25% नफा मिळवायचा असल्यास तिने ती वस्तू किती रुपयांना विकायला हवी? हो लक्ष दे सरळ. 800 म्हणजे 8 160 ला सोबत 15% तोटा म्हणजे किती रे? 85. च्या सोबत नफा 125 सोबत किती? चा तिरपा गुणाकार 8 1 60 गुणिला 125 छेदाला 85. आता फक्त तोडातोडी करताना पहा लक्ष द्या. पहा 17 5 85, 17 17 चूक 68, उरले किती 13, 7 8 56, 17 8 136 आणि हा शून्य जसेच्या तसा. 5 1 5, 5 2 10, 5 5 25 बराबर 480, 480 गुणिला 25 बराबर 25 8 200 हातच्याले 20, 25 चूक 100, 100 120, हा शून्य जसेच्या तसा. बाबू सॉरी एक शून्य वाढला. पहा किती? 12,000. किती रे? 12,000. पर्याय आहे का बघ आहे. चला समोरचा प्रश्न घे दादा. रणजितने एक वस्तू 3500 रुपयाला विकत घेऊन ती 25% तोट्यावर विकली. मिळालेल्या रकमेवर त्याने परत एक वस्तू विकत घेऊन ती 20% लाभाने विकली. पहा याच्यात एक रक्कम लाभाने विकली तर त्या एकूण लाभ किंवा तोटा किती झाला? चला दादा लक्ष दे. करत असताना काय करायचं? पा घेऊन दुसऱ्याला विकली, एका दुसऱ्याला दुसऱ्याला विकली, असा प्रश्न तुम्हाला शेकडेवारीत असतो. म्हणजे 3500 गुणिला 25% तोटा यानी की लिहिताना किती? 75 च्या सोबत 100 गुणिला 20% लाभ म्हणजे 120 छेदाला 100. पा 1 2 1 2 1 1. चला 5 2 10, 5 1 5, उरला किती 2, 5 5 25, बे एक बे, बे सखी 12, 15 सखी 90 गुणिला 35 जसेच्या तसे लिहून घे बाबा. पहा 9 5 45, 5 हातच्याले 4, 9 त्रिक 27, 27 सन 4 31, किती 31 आणि हा शून्य जसेच्या तसे. दादो दिसतो इथं 3150. तोटा झाला, तोटा झाला. तोटा म्हणजे कोणाच्या तुलनेत? 3500च्या तुलनेत वजा. याच्यातून तुम्ही जर फरक काढला तर 350, 350 तोटा झाला रे, 350 तोटा. समजून राहिला? 350 तोटा. चला समोरचा प्रश्न.
रामने एक अलमारी 10% करासहित देऊन टाकले, 3300 रुपयाला विकत घेतली. अरे त्या अलमाराची कर लावण्यापूर्वीची किंमत किती? म्हणजे सरळ सरळ याच्या किंमत पूर्वीची म्हणलं तर खरेदी किंमत सरळ 3300 त्या सोबत खरेदी म्हणलं तर वरी 100 ठेव. अरे छेदाला करासहित म्हणजे भरले म्हणजे 110, 0 0 कटले, 11 3 33, याचा उत्तर असणार 3000. आहे का पर्याय 3000? आहे गुरुदेव, असं सोडवायला पाहिजे तुम्ही. चला समोरचा प्रश्न. एक रेडिओ 950 रुपयाला विकल्याने 5% तोटा होतो. जर मी त्याला 1040 रुपयाला विकला तर मला होणारा नफा किती? बाबू लक्षात द्या, 950 रुपयाला विकतो, 5% तोटा 100च्या तुलनेत म्हणजे 95, आणि किमती खाली किंमत टाक 1040 म्हणजे किती टक्के आहे की याचा तिरपा गुणाकार कर, 10 40 गुणिला 95, ए छेदाला ज्याच्या सोबत शून्य, ज्याच्या सोबत एक्स आहे ते छेदाला 0 0 कटलं, 95 95 कटलं, अरे 104 लिही, 100च्या तुलनेत बघ किती मोठा आहे, म्हणजे 4% नफा होईल, 4% उत्तर पर्याय आहे. समजलं? चला समोरचा प्रश्न. 80 रुपये छापील किंमत असलेली छत्री 68 रुपयाला विकण्यात आली रे बापा, तर सुटीचा दर किती? सूट घ्यायची पहा, लक्ष दे, 80 लिहून घे दादा, अरे 68 लिहून घे, त्यामधील फरक किती असणार आहे पहा, कितीचा असणार आहे? 12चा. मग कोणाचा? 12चाच ना, 80 68 2 कसा आहे? 12चा. कितीचा? 12चा. आता पहा बाई, छापील किंमत छेदाला, जी छापील म्हणजे ती किंमत छेदाला गुणिला 100, 0 0 कटलं, 4 त्रिक 12, 4 2 8, बे 1 बे, बे पंचे 10 आणि 5 त्रिक 15% सूट आहे. किती टक्के? 15% सूट. चला समोरचा प्रश्न. चला, एक वस्तू 450 रुपयांना विकत घेतली जाते आणि 500 रुपयांना विकले जाते, टक्केवारीचा नफा शोधायचा. मी काय केलं, 450 ला घेतली आणि 500 ला विकली. हा काय काय सांगितलं मग सरळ सरळ कितीचा? 50 रुपयाचा. मग 50 कोणत्या खरेदी किमतीवर? मग खरेदी किती किंमत होती? 450 गुणिला 100, 0 0 कटलं, 5 1 5, 5 9 45 बराबर 100 छेदाला 9%. याला संक्षिप्त करू शकतो पण पर्याय असा होता. नेहमी प्रश्न येतो, तुम्हाला येतो, स्टाफ सिलेक्शनची परीक्षा तोंडावर आली, पट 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 सगळ्या टॉपिकचे व्हिडिओ टाकून देतो, रिव्हिजन मारा आणि कार्यक्रम लावून घ्या. चला समोरचा प्रश्न घे दादा. विशालने एक वस्तू किती 1.5 लाख रुपयाला विकली, दीडच आहे ना, असता त्याला 35,000 रुपयाचा नफा झाला तर विशालने ती वस्तू किती रुपयाला खरेदी केली होती? मग आता इथं विकल्याच्या नंतर सरळ सरळ 15 म्हणजे 1.5 लाख, 1.5 लाख आणि 35,000 त्याच्यातून जर काढून घेतलं ना तो तर तुला उरणार 1,15,000 रुपये का असणार आहे त्या वस्तूची खरेदी किंमत असणार आहे. डायरेक्ट फरक काढून घ्यायचं दिसतं तो. चला समोरचा प्रश्न. अमित एक छत्री 15% तोटा सहन करून 680 रुपयाला विकतो तर छत्रीमधील अमितची गुंतवणूक किती म्हणजे खरेदी किंमत किती? पहा 680 च्या पेक्षा खरेदी किंमत म्हणला तर गुणाकाराला 100 ठेव. 15% तोटा म्हणल्याच्या नंतर किती? 85. 100च्या तुलनेत चालायचा कधी बी. पहा 17 चूक 68, 17 5 85, 5 1 5, 5 8 40, 0 0 टाकून घेतले 800 उत्तर आहे का बघ आहे. चला समोरचा प्रश्न. एक वस्तू 69 रुपयामध्ये विकण्याऐवजी 78 रुपयाने विकल्यास मिळणारा लाभ दुप्पट होतो. मिळणारा लाभ काय होतो? दुप्पट. त्या वस्तूची खरेदी किंमत किती? सगळ्यात सोपी ट्रिक सांगतो, मिनिटात उत्तर काढून देतो बघा. मिनिट बिनी 69 घेतला, 78 घेतलं, पहा ही विकलेली किंमत आहे, पहा ऐवजी आहे, पहा चा फरक किती? 9, चा नफ्याचा दुप्पट, दुप्पट म्हणजे किती? 18. म्हणजे ह्या किमतीपेक्षा किती शिल्लक आहे? 18 न. मग याच्यातला फरक म्हणजे किती? 60 रुपये खरेदी किंमत. किती रुपये? 60. हे हे घ्या सर. चला 60. चला काऊन रे कस का उलट? थांब, चालतं चालतं, काही विषय नाही. हा ओके चल, त्याच काय नसतं, समजून गेला ना ते. 19. ए याला काय झालं रे? शाई आटपली. डबल टॅप असला की ते सपोर्ट करत नाही. डबल टॅप म्हणतो माणसान काय हे किडे बसते किडे. मग दोन एका ठिकाणी मग वॅकन्सी एक दोन जर माणसं घुसले तर एकच घेणार ना, मग तसं असतंय. याचं बी तसंच आहे, एकच निवडावं लागतं तिथं एकच आहे, काही करायची नाही, फक्त लागून जाय बाबा. 19% तोटा हा 17% नफ्यात बदलतो तेव्हा विक्री किंमत ही 162 रुपयाला वाढते. त्यापेक्षा कमी तर वस्तूची खरेदी किंमत किती? अरे 162 गुणाकाराला 100 छेदाला आता 19% तोटा आणि हा 17% नफा. चला 19% तोटा म्हणल्याच्या नंतर सरळ सरळ किती लिहिणार रे? 81. किती? 17%. 17% म्हणलं तर 117 चा फरक किती रे? 36. कितीचा फरक? 36चा फरक करून घ्यायचा तुम्ही, लगेच मी सांगतो 0 मिनिटात. 36 चा चला 4 निम्मे 18, 4 निम्मे 8, 4 निम्मे 1, नम दोन्ही 18, नम नम 81, बे एक बे, बे पंचे 10, नमा पाची 45, 450. बघा लागला तू, तू फौजी होणार. तू CISF, CRPF, ITBP काय व्हायचं होय, पण मेहनत घे. खास यासाठी बनवलं. चला, अरुणने आपल्या संगणकावर 20% नफा मिळेल अशी छापील किंमत ठेवली. त्यानंतर त्याने संगणक 15% सुटीने विकले तर अरुणला एकूण नफा किती झाला? पहिले काय नफा? ए दादा, नफा 120, सूट दिली 15. किती? 15. म्हणजे 15 म्हणजे किती? 85. सूट कमी कमी कमी, छेदाला किती? 100. 0 0 कटले. 5 दोन्ही 10, 5 1 5, उरले किती? 3. 5 7 35, बे एक बे, बे सखी 12, 17 सखी दुवदाशे. 100च्या तुलनेत 102 होते ना, बराबर 2% का होईल त्याला नफा. चला समोरचा प्रश्न. एक कार 6400 रुपयामध्ये विकल्यास श्री रामरावने 20% तोटा झाला तर त्या कारची खरेदी किंमत किती? आता खरेदी किंमत मला कमेंट्स करून तुम्ही सांगायचं दादा. आणि जर कोणाला पीडीएफ लागत असेल तर नंबर लिहून देतो, त्याच्यावर हाय पाठव. आणि SSC GD मला पीडीएफ पाहिजे सांगायचं. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचं, कर कर पुढे नेशीन समजणार नाही तुला. पहिले समजून घे, मग पीडीएफ तुला सराव करायला घे. नंबरवर पाच 8698521472. फुकट घे, लाभ करून घे, नोकरी लाग. लागल्याच्या नंतर मला कमेंट्स कर, गुरुजी I am a success, मी झालो फौजी. बस ही दुवा मनात ठेव आणि हेच गाठून स्वप्न साकार कर. पुन्हा कमेंट्स करून सांग याच्यावर व्हिडिओ बनव. जर नाही बनवलं तर मला सांग, जाता जाता रटलो और अपना ध्येय कंप्लीट करलो. पुन्हा भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.